नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आजची मोठी खुशखबर. या वर्षापासून तुम्हाला मिळणार मोठी रक्कम. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असल्यास, चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही देखील EPFO pension धारकांपैकी एक असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुम्हाला जानेवारी पासून म्हणजे या महिन्यापासून मोठी रक्कम मिळणार आहे, जी तुमच्या आर्थिक परिस्थितीला नवी दिशा देऊ शकते. सरकारने EPFO पेन्शनधारकांसाठी जानेवारी 2025 पासून एक नवीन आर्थिक बदल लागू केला आहे, ज्यामुळे पेन्शनची रक्कम वाढू शकते. या बदलाचा मुख्य उद्देश पेन्शनधारकांना अधिक आर्थिक दिलासा देणे हा आहे. महागाई लक्षात घेऊन पेन्शनमध्ये वाढ करण्यात येत असून यामुळे पेन्शनधारकांना अधिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. पेन्शन वाढण्याची मुख्य कारणे कोणती आहेत पहा मित्रांनो. महागाई भत्त्यात वाढ. महागाईमुळे पेन्शनधारकांच्या जीवनमानाचा खर्च वाढतो हे लक्षात घेऊन पेन्शनधारकांना महागाईपासून दिलासा मिळावा यासाठी EPFO पेन्शनमध्ये वाढ करण्यात येत आहे. सर्व श्रेणींसाठी समान नियम. आता EPFO पेन्शनधारकांना सर्व श्रेणीमध्ये समान लाभ मिळतील, ज्यामुळे पेन्शनमध्ये समानता येईल. आरोग्य विमा सुरक्षा. सरकारने पेन्शनधारकांसाठी आरोग्य विमा योजनेत सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून त्यांना चांगले उपचार मिळू शकतील. जानेवारीपासून काय असेल विशेष? मित्रांनो, जानेवारीपासून EPFO पेन्शनधारकांना मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ होऊ शकते. ही वाढ पेन्शनच्या मूळ रकमेवर आणि महागाई भत्त्यांच्या आधारावर केली जाईल, ज्यामुळे पेन्शनधारकांना दरमहा अधिक पेन्शन मिळेल. या बदलामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. यासह आरोग्य विमा योजनेमध्ये सुधारणा आणि भविष्य निर्वाह निधीमध्ये वाढ यासारख्या इतर काही योजनांमध्ये बदल करण्यात आले आहेत, ज्यामुळे पेन्शनधारकांना चांगले जीवन जगण्यास मदत होईल. या सर्व बदलामुळे पेन्शनधारकांचे जीवन अधिक सुखकर होईल आणि त्यांना आर्थिक सुरक्षा मिळेल. पेन्शन रकमेत वाढ. EPFO पेन्शनमध्ये वाढ झाल्यानंतर पेन्शनधारकांना अधिक आर्थिक मदत मिळणार आहे. पेन्शनमध्ये वाढ महागाई लक्षात घेऊन केली जाईल, जेणेकरून पेन्शनधारकांच्या जीवनमानात कोणताही अडथळा येणार नाही. सरकारने पेन्शनधारकांसाठी वैद्यकीय बिलांवरही सवलत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. भविष्य निर्वाह निधीत वाढ. भविष्य निर्वाह निधी ठेवीमध्ये वाढ होईल, ज्यामुळे भविष्यात निवृत्ती वेतनधारकांना अधिक आर्थिक मदत मिळेल. EPFO पेन्शनधारकांसाठी भविष्य निर्वाह निधी योजनेतील बदलामुळे त्यांच्या पेन्शनच्या रकमेत आणखी वाढ होऊ शकते. EPFO पेन्शनधारकांसाठी नवीन पेन्शन योजना. पेन्शनधारकांसाठी एक नवीन पेन्शन योजना सुरू करण्यात आली आहे, ज्याचा उद्देश त्यांना चांगले जीवन जगण्याची संधी प्रदान करणे आहे. या योजनेत पेन्शनधारकांना काही विशेष फायदे मिळतील. दीर्घकालीन पेन्शन. या योजनेअंतर्गत पेन्शनधारकांना दिलेली पेन्शन दीर्घ कालावधीसाठी निश्चित केली जाईल.
कमी व्याजदरात कर्ज. पेन्शनधारकांना आता कमी व्याजदरात कर्ज मिळू शकणार आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक समस्या दूर होतील. पेन्शनची खात्रीशीर रक्कम. निवृत्त वेतनधारकांना एक निश्चित रक्कम दिली जाईल, जेणेकरून त्यांच्या मासिक गरजा पूर्ण करता येतील. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.